भाजपने खासदार प्रणिती शिंदे यांना विमान तिकीट काढून दिल्यानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक भाजपचे नगरसेवक आनंद जाधव यांनी प्रणिती शिंदे यांना सोलापूर ते गोवा विमानाचे तिकीट काढून दिल्याने काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले सोलापूरच्या लेखीला विमान तिकीट नको तर गुजरातच्या लेकीला सिंदूर द्या असं म्हणत आंदोलन केलं आंदोलनातील बॅनरवर जशोदाबेन यांचा फोटो लावत आंदोलन करण्यात आलं हातात सिंदूरची डबी घेत भाजप विरोधात घोषणाबाजी करण्यात आली काँग्रेसच्या खासदार प्रणीती शिंदे या ग्रामीण भागात जाऊन नागरिकांची विचारपूस करत आहेत त्यामुळे त्यांना विमान तिकिटाची गरज नाही या उलट गुजरातच्या लेकीला सिंदूर पाठवावे यासाठी विमान तिकीट दिलेल्या भाजपच्या माजी नगरसेवकाला सिंदूरची डबी देणार आहोत भाजपने सोलापूर गोवा विमान सेवा सुरू करणार आहे मात्र त्याचा आम्ही निषेध करतो सोलापुरातील तरुणांना कोव्याला पाठवून जुगार व्यसनादितेकडे चुकवणार आहात का त्यापेक्षा बेंगलोर हैदराबाद मुंबई या ठिकाणी सुरू करा अशी मागणी केली आहे काल जे भाजपचे जाधव यांनी सोलापूर टू गोवा विमान विमानाची तिकीट काढून दिलेली आहे ते काढून देण्यापेक्षा प्रणिधिताई तर सोलापुरातच आहे प्रणिधीताई फक्त गावभेट दौरे दुष्काळग्रस्त लोकांची मदत जे पाऊस आला पाऊसचे शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची मदत करतात इथंच आहे सोलापुरात आणि प्रनिधी ताईला गोव्याची तिकीट देण्यापेक्षा ते सोलापूरची लेकच आहे ते गुजरातची लेकीला हे सिंदूर पाठवायच्या आम्ही काम करतो ते आनंद जाधवला आम्ही सिंदूर देणार आहे त्यांनी ते गुजरातची आमची जे लेख आहे ते आमची जी मुठी बहीण आहे ते बहीणला सिंदूर पाठवण्याचं ते काम करावं आणि दुसरा प्रणितताईंनी जेवढं दहा वर्षात जे वर्षा दोन खासदार होते त्यांच्या दहा वर्षात त्यांनी इतके दौरे केले नाही जितके दौरे प्रणितताईनी सहा महिन्यात केले आणि आनंद जाधव किंवा भारतीय जनता पक्षाला जे गोवा विमानसेवा चालू केलेला अभिमान आहे आम्ही त्याचा निषेध करतो सोलापूर टू गोवा जाण्यापेक्षा सोलापूर टू मुंबई करायचा होता सोलापूर टू बेंगलोर करायचा होता रोजगार वाढलं असतं इथले जे युवा वर्ग आहे त्यांनी गोव्याला जाऊन का जुगार घेणार का दारू पिणार काय काय करणार तुम्ही काय शिकवण दे देता येतं युवा वर्गाला सोलापूर ते मुंबई चालू करा सोलापूर ते बेंगलोर चालू करा हैदराबाद चालू करा रोजगार वाढला पाहिजे आणि ते सोलापूर गोव्याचा आम्ही निषेध करतो